दाखल गुन्हा न्यायालयात टिकला पाहिजे, त्यात कसलीही उणीव राहता कामा नये. तपास करणारा पोलीस अधिकारी न्यायालयासमोर समक्षपणे उभा राहिला पाहिजे, हा कटाक्ष कायम पाळल्याचे प्रतिपादन सेवानिवृत्त उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव यांनी केले. तीस मार्च रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आयोजित निरोप समारंभात सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी विजय डोंगरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नगराध्यक्ष फिरोज दोसानी, संगीता जाधव यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. पुढे बोलताना जाधव यांनी मुंबईचा असूनही इथे रमलो, कर्तव्य बजावताना कुणावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली असे सांगून माहूरकरांनी केलेले प्रेम कायम स्मरणात राहील असे भावोद्गार त्यांनी काढले. चांगल्या ट्रेनिंगमधूनच विलास जाधव यांच्यासारखे शिस्तप्रिय अधिकारी पुढे येतात असे उद्गार विजय डोंगरे यांनी अध्यक्षीय समारोप करताना काढले. यावेळी पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, मल्हार शिवरकर व त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव यांचा सपत्नीक सत्कार करून त्यांनी दिलेली शिकवण आमच्यासाठी प्रेरणादायी असल्याची भावना व्यक्त केली. विलास जाधव यांनी सन दोन हजार एकोणवीस ते तीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत एक शब्दही विरोधात लिहिण्याची संधी दिली नाही, इतका पारदर्शक कारभार केला असे मत पत्रकार वसंत कपाटे यांनी व्यक्त केले. नगराध्यक्ष फिरोज दोसानी, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार संतान, विजय आमले, अविनाश टनमने व पद्मा गिर्रे यांचेही समायोजित भाषणे झाले. या सोहळ्याला पत्रकार गजानन भारती, सुरेश गिर्रे, राजू दराडे, बजरंग हजारे, गणेश चव्हाण, प्रतिष्ठित व्यापारी नितीन पाटील कन्नलवार यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी व मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक व सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार यांनी तर पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके यांनी आभार प्रदर्शन केले. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, Vidarbha News, MAHUR.